आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
मंगळवेढा शहरापासून अगदी नजदीक माचणूर हे तीर्थक्षेत्र आहे. माचणूर सोलापूर जिल्ह्यातील अतिशय महत्त्वाचं तीर्थक्षेत्र असून इथं श्री सिद्धेश्वराचं प्राचीन असं मंदिर आहे. या प्राचीन मंदिरामध्ये मल्लिकार्जुन व सिद्धेश्वर या दोन शिवलिंगाच्या पिंडी आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा लागतं ते श्री मल्लिकार्जुन. मल्लिकार्जुन हे अतिशय सुंदर असं मंदिर असून या मंदिरामध्ये समोरच नंदी आहे आणि नंदीच्या आतल्या बाजूला जेव्हा आपण आतमध्ये प्रवेश करतो त्यावेळेला आपल्याला अनेक देवदेवतांच्या मूर्ती पण तिथं दिसत असतात. त्याच शेजारी असणाऱ्या या मल्लिकार्जुन मंदिरात प्रवेश करताना आपण आता पाहत आहोत हे मल्लिकार्जुन मंदिर आहे. अतिशय प्राचीन असं बांधलेलं आणि पूर्ण दगडामध्ये कोरीव काम केलेलं असं मंदिर आहे. या मंदिराचा हा जो परिसर आहे या मंदिराला पायऱ्या आहेत आणि सुमारे एक 50 एक पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला आत गाभाऱ्यामध्ये प्रवेश करता येतो. समोरच श्री नंदीची मूर्ती आहे आणि हा शिखराचा परिसर अतिशय पुरातन असं मंदिर आहे आणि इथं कासव यांची प्रतिमा आहे आणि आतल्या बाजूला अतिशय सुंदर असं शिवलिंग आहे. मल्लिकार्जुन शिवलिंग अतिशय प्रतिमा आहे आणि नंदी हा एका दगडामध्ये कोरलेला आहे. या दगडाच्या नंदीच्या दर्शनानंतर आतमध्ये प्रवेश केला जातो आणि आतमध्ये असणारी ही जी शिवलिंगाची पिंड आहे इथं दररोज पूजा अर्चा केली जाते. या समोरच्या बाजूला आहे हे श्री सिद्धेश्वर मंदिर, प्राचीन असं सिद्धेश्वर मंदिर आहे. प्रचंड मोठा असा हा विस्तृत मोठा परिसर असून मंदिराच्या आतल्या बाजूला बेल वृक्षाची झाडं आहेत आणि समोरच पलीकडच्या बाजूला भीमा चंद्रभागा ही नदी वाहते आणि आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला मोठा नंदी दिसतो. या नंदीला नमस्कार करून आतल्या गर्भगृहामध्ये जातात आणि गर्भगृहामध्ये सुंदर असं शिवलिंग आहे. या शिवलिंगाची पूजा केली जाते. हे समोर दीपमाळा आहेत आणि दीपमाळेच्या बाजूलाच एक पाठीमागच्या बाजूला असं चार द्वार आहेत आणि पाठीमागच्या द्वारातून आपण जेव्हा बाहेर जातो त्यावेळेला बाहेरच्या बाजूला चंद्रभागा नदी वाहत असते. या चंद्रभागेच्या मधोमध एक आणखी एक मंदिर आहे, ते श्री सिद्धेश्वर मंदिराचा दुसरा एक शिवलिंगाचा भाग आहे आणि आपण पाहतात या परिसरामध्ये नक्की आपण भेट द्या. अतिशय प्रतिम असं मंदिर.